तर मित्रांनो, आत्ता वाजले होते मित्रांनो 5 आणि 5 वाजता मित्रांनो आपल्या गायची मित्रांनो लाईव्ह मिल्किंग आज तुम्हाला दाखवणार आहे. आपली गाय किती दूध देते, आपल्या गाईची दूध कशी काढू देते आणि आपल्या वासरूला किती थान आम्ही पाजत असतो. तर चला व्हिडिओ पूर्ण पहा मित्रांनो. आजचा मित्रांनो व्हिडिओ खूप खतरनाक असा व्हिडिओ आज होणार आहे. तुम्ही ऑर्डर पाहू शकता. आत्ता वाजले मित्रांनो 5 आणि तुमचा ऑर्डर पाहू शकता. चारही थन मित्रांनो फुल भरलेले आहे आणि आपल्या वासराला सुद्धा आपल्या शेडमध्ये मोकळं ठेवलेलं होतं, कारण जरासं खेळण्यासाठी. तर गायसुद्धा दूध देण्यासाठी आता तयार झाली आणि आता लवकरच आपल्या छान मस्त सुंदर कारोडीला आपण आता दूध प्यायला सोडू. तर तिलासुद्धा आता माहीतच झालं आता. आणि ते बघा आपल्या निघलेले आहे, कारण तिला अजून माहीत नाही. सोडलं आणि गाईपाशी जायचं. तर बघा गायसुद्धा आता हंबरा लागली. तर पहिले तर आपण याला आतमध्ये सोडू, कारण आपला खुराक आहे मित्रांनो ते तयार करायसाठी. तर चला पहिले आतमध्ये सोडू येले. मित्रांनो वासराला तर आता कोरलेलं आहे. तर चला आता आपण खुराकाकडे वळू. तर चला, तर हे बघू शकता मित्रांनो, हे आपलं खुराक. तर हे बघा, हे चुरी आहे आणि याच्यामध्ये हे ढेप आहे मित्रांनो, सरकीची ढेप. तर आता सगळ्यांना मिक्स करून घेऊ आपण. आणि यामध्ये टाकायचं मित्रांनो आपलं कॅल्शियम. तर हे बघा, जेव्हा दूध काढतो मित्रांनो हाडाची झीज होऊ नये म्हणून तर हे बघा मी कॅल्शियम टाकत असतो. हे बघा इंजेक्शन भरून एवढं आम्ही याच्यामध्ये टाकत असतो. तर चला सगळं टाकून मिक्स करून घेऊन या. तर हे बघा आता मिक्स आपण केलेलं आहे संपूर्ण. यामध्ये आपलं कॅल्शियमसुद्धा टाकलेलं आहे. आणि हे आहे मित्रांनो आपलं दूध काढ, याच्यामध्ये आपण दूध काढत असतो. तर हे आहे मित्रांनो 4 लिटरचं. तर 4 लिटरचं आहे मित्रांनो हे. तर चला आता आपण काढू दूध. तर चला मित्रांनो आता काढू आपण दूध. तर हे बघा मित्रांनो, आता आम्ही इथं आपला खुराक घेतलेला आहे. तर आता तर गाय खरं ठेवलेला आहे. चला आपण काढू दूध. वासराला पहिले घेऊन येतो. तर हे बघा मित्रांनो, आपण आलेले आहे आता वासराले आणि बघू शकता. तर तुम्ही आता बघू शकता, हे आपली गायसुद्धा खुराक खात आहे आणि छानपैकी, आणि आपला वासूरसुद्धा. तर हे बघा जरासं खुराक खाणं. तर काढून घेऊ मित्रांनो आपण आता दूध. तुम्हाला लाईव्ह मिल्किंग मित्रांनो दाखवतो आज दुधाची.
तर हे बघा मित्रांनो, लाईव्ह मिल्किंग. हड. तर मित्रांनो, आता पाणी लावून घेतलेलं आहे. तर आता आपली मिल्किंग स्टार्ट करूया. मित्रांनो, आपल्या गाईचं आता दूध काढून झालेलं आहे आणि जे काही उरलं सुरलं मित्रांनो, आपण आता वासरासाठी सोडलेलं आहे. तर आज तुम्ही बघितलं मित्रांनो लाईव्ह मिल्किंग, तर किती निघलं आपल्या गाईचं दूध. तर चला तुम्हाला दाखवतो आपल्या गाईचं दूध. तर बघा मित्रांनो, एवढं निघलेलं आहे आपल्या या बाल्टीपेक्षा. तर 3 लिटर आहे मित्रांनो हे दूध. आणि आपलं जे काही 2 लिटर होतं मित्रांनो दूध, ते आपण वासरासाठी सोडलेलं आहे. तर हे बघा, एवढं आहे मित्रांनो, हे 3 लिटर दिलेलं आहे मित्रांनो आपल्या गाईनं दूध. हे बघू शकता, हे एवढं कॅन आहे मित्रांनो, आपलं बकेट 3 लिटर दिलेलं आहे. तर हे बघा, जे उरलं सुरलं आहे मित्रांनो आपलं, जे काय आता आपले वासरू प्यायला लागलं. तर हे होतं मित्रांनो आजचा हा व्हिडिओ. आणि उद्याचा व्हिडिओ मित्रांनो नक्की पहा. उद्याचा आपला सकाळचा व्हिडिओ, आजचा आहे संध्याकाळचा. तर उद्या सकाळी आपलं गाय किती दूध देते, तर आता बघू उद्या सकाळी. व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि हा आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका.